दिलीप ढाकणे आणि त्यां एकोणीस तारखेला सकाळी नऊच्या आसपास म्हणजे सातच्या साडेसातच्या आसपास शेतामध्ये असताना त्या ठिकाणी खोक्या भोसले आणि त्याचे काही सहकारी हरणं पकडित होते आणि हरणं पकडताना यांच्या शेतामध्ये पकड दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये पकडत होते आणि हरणं पकडण्यास मज्जाव केल्यामुळं दिलीप ढाकणे यांना खोक्या उर्फ सतेज भोसले आणि त्यांच्या सहकार्याने मानुषानं मार केली त्यामध्ये त्यांचे आठ दात पडले तर इथला जबडा फ्रॅक्चर झाला आहे त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला त्याच्या वारे आणि ते एस पी ऑफिसला गेले असताना एकोणीस तारखेला एस पी ऑफिसमधून त्यांना हाकळून देण्यात आलं ए पी आय धोरवड नावाच्या ए पी आयने एस पी ऑफिसमधून त्यांना हाकळून दिलं त्यांनी का हाकडून दिलं याची सुद्धा एस पी ऑफिसमधून हाकळून दिलं तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या आहे आणि अशा प्रकारचा अन्याय झाला त्यांच्यावर आणि इतक्या दिवस होऊन सुद्धा साधी कंप्लेन इतका दबाव आहे त्यांच्यावर की साधी कंप्लेन द्यायला सुद्धा त्यांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकित आहे आणि सतीश भोसलेचा आका कोण आहे सर्वांना माहिती आहे त्यांनी टाकिलं आहे खोक्या मी शंभर टक्के नव्याण्णव टक्के नाही ना शंभर टक्के मी तुझ्या पाठीमाग आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या आहे माझा हात तुझ्यावर येत हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे आणि त्याचा हाका हा आष्टीचा हा भोका सुरेश धस आहे आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धसवर कारवाई करायला झाली पाहिजे आणि जोपर्यंत सुरेश धसवर कारवाई होत नाही त्या त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही वन्यजीवाचा सुद्धा ते जो, जो गुन्हा दाखल पकडताना ते पकडलेले आहेत आता तुम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी काय नेमकं प्रकरण जे झालंय ना एकोणीस तारखेला एकोणीस तारखेनंतर जो दिलीपचे दात पडले हो आणि दवाखान्यात असताना एखादा पोलिसवाला तिथे आला नाही एस पी ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावले आणि ज्याने मारले हे सतीश भोसले त्याचे कोण असते साथीदार ते याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये त्याचा चोऱ्याचा धंदा आहे जर आठ आठ दिवसाला पावसाळ पावसाळ सोनं त्यांच्या मंडळी आणतात बायका आणतात त्याच्यामुळं त्याला काय पैशाची कमी नाही अरे आम्ही पन्नास एकारावाली उसावाली बागायत आम्हाला सारखी साधी मोटरसायकल नाही आणि त्याला काहीत असून तो मध्ये फिरतोय फिरतोय म्हणजे कशावर फिरतोय याचं कारण फक्त चोऱ्या लपाट्या आणि हे असे लु त्याच्या अगोदरचा एक हिडिओ तुम्ही काल बघितला असेल ह्या तक्रार दाखल व्हायला लागली याच्या अगोदरचा एक हिडवा त्याचा असन ते हिडो बघा हे बघा त्याचा त्याच्यावर जवळजवळ दहा पंधरा गुन्हे शेवग होते सुद्धा आका म्हणजे सूर्यादस आका का आका काय झाकून राहत नाही आता ते शंभर टक्के सूर्यदसने करायला लावलेला आहे आणि शंभर टक्के हा सूर्यदस हस्तगत आहे म्हणून त्या आकावर सुद्धा गुन्हा दाखल नाही झाला उद्यापासून मी आमरण उपोषणला बसणार आहे सर्वजण शिरूर बंद करून बसणार आहे आपलं मत नक्की कळवा रामकृष्ण हरी जय जगद्गुरु जय शिवराज जय भीम